मोराळा पाड्यात भीषण आग, लक्ष्मण भोये यांचे घर जळून खाक, संसाराची राख रांगोळी. बागलाण तालुक्यातील मानूरपैकी मोराळा पाडा या गावात आज दिनांक सत्तावीस डिसेंबर रोजी काळीज पिळवटून टाकणारी घटना घडली. लक्ष्मण यादू भोये, राहणार मोराडे, तालुका बागलाण यांच्या घराला अचानक आग लागून संपूर्ण घर जळून खाक झाले. क्षणार्धात उभ्या आयुष्याची कमाई आगीत भस्मसात झाली असून संसाराची केवळ राख उरली आहे. घराला आग कशी लागली याचे कारण अद्याप अस्पष्ट असून आग लागल्याचे लक्षात येताच गावकऱ्यांनी मदतीसाठी धाव घेतली. मात्र तोपर्यंत आगीने रौद्ररूप धारण केले होते. घरातील कपडे, धान्य, संसार उपयोगी साहित्य, भांडीकुंडी, कागदपत्रे आदी सर्व काही आगीत भस्मसात झाले. धान्याच्या पोत्यातील जळालेली कणसं आणि फुटलेली भांडी पाहून भोये कुटुंबियांचा आक्रोश उपस्थितांचे डोळे पाणावणारा होता. या घटनेत सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही, मात्र आर्थिक नुकसान मोठ्या प्रमाणावर झाले आहे. आयुष्यभर कष्टाने उभारलेला संसार काही क्षणात नष्ट झाल्याने भोये कुटुंब पूर्णतः उघडेपणावर आले आहेत. घटनेची माहिती स्थानिक प्रशासनाला देण्यात आली असून पंचनामा करण्याची प्रक्रिया सुरू आहे. मात्र अद्याप आग लागण्याचे ठोस कारण समोर आलेले नाही. या दुर्घटनेमुळे लक्ष्मण भोये कुटुंबावर उपजीविकेचा मोठा प्रश्न निर्माण झाला असून शासनाने तात्काळ आर्थिक मदत, अन्नधान्य व निवारा उपलब्ध करून द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे. कार्यकारी संपादक पुंजाराम खांडवी.